अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे मकर संक्रांतीच्या दिवशी कोणकोणत्या वस्तू दान करावेत आणि कोणत्या वस्तू दान करू नये. जर समजा आपण ह्या वस्तू दान केले तर आपण कितीही दान करा, त्याचं पुण्य आपल्याला भेटणार नाही. 99% लोक किंवा महिला ह्या चुका करतच असतात की त्यांना माहिती नसतं की कोणत्या वस्तू दान द्यायच्या असतात आणि कोणत्या वस्तू दान किंवा वाहन. आपण संक्रांतीच्या महिला सुवासिनी महिलाला बोलून वाण देत असतो, मग त्याच्यामध्ये पण काही आपल्याकडनं चुका होत असतात. तर ते कोणकोणत्या चुका आहेत आणि कोणत्या वस्तू आपण दान देऊ नये हे सगळं सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. बघा, संक्रांतीचं हे सण 3 दिवसाचं सण असतं, भोगी, संक्रांत आणि मग नंतर कर. ह्या तिन्ही दिवसामध्ये आपण जास्त कुणाला अपशब्द बोलू नये, कुणाचे मन दुखू नये आणि कुणाला फसवागिरी असे हे धंदे करू नये. घरामध्ये शांतता ठेवावं. बघा, म्हटलं जातं की नवीन वर्षाचा हा सण आहे भोगी. भोगी म्हणजे नवीन वर्षाचा सण आहे भोगी. ह्या दिवशी जर आपण काही असं कुणाशी वादविवाद केले, भांडणे केले तर ते असेच टिकून 3 वर्ष टिकून राहतात अशी एक मान्यता आहे. पण तसं काही नसतं. पण शक्यतो हे 3 दिवस आपण आपल्या घरामध्ये किंवा आजूबाजूला आपल्या कामानिमित्त 3 दिवस सगळ्यांना प्रेमानंच बोलायचं आहे, प्रेमानंच राहायचं आहे आणि अपशब्द बोलायचे नाही. वादविवाद होणार आहे तर तिथं थोडंसं आपण टाळायचं आहे हे 2-3 दिवस. तर जास्त वादविवाद करायचं नाही. तर ह्या गोष्टी आपल्याला ह्या 3 दिवसामध्ये पाळायचेच आहेत. त्याचबरोबर भोगीच्या दिवशी तर आपल्याला माहिती आहे, भोगीच्या दिवशी आपण मिक्स भाजी आणि बाजरीची भाकर करत असतो आणि संक्रांत हे त्या दिवशी आपण सुगड पूजा करत असतो. आणि अशा प्रकारे आपलं हे 3 दिवसाचं सण चालतं. आणि करीच्या दिवशी आपण आपल्या मुलांना बोरणाना आंघोळ घालत असतो. हे 3 दिवस संक्रांतीचे असतात. पण हे खूप नवीन वर्षाचं सण आहे, तर आपल्या नवीन वर्षामध्ये कोणतेही कार्य आपले पूर्ण व्हावं आणि आपल्या मनोकामना पूर्ण व्हावं म्हणून नवीन वर्षाची सुरुवात ह्या सणानंच होत असते. आणि जर आपण नवीन कार्य जर सुरू करत असेल तर संक्रांतीच्या दिवशी केलेलं कार्य खूप यशस्वी ठरते अशी मान्यता आहे. जर तुम्ही नवीन काही करण्यासाठी तर विचार करत असाल तर संक्रांतीच्या दिवशी करायला काही हरकत नाही. हा शुभ दिवस आहे. तर ह्या दिवशी कोणकोणत्या वस्तू दान द्यायचे आहे आणि कोणासाठी दान द्यायचे आहे. बघा, आपल्या जे पूर्वज आहेत किंवा घरातले आपले कोणी एखादी व्यक्ती मरण पावलेली आहे तर त्यांच्या नावानं आपण दान देऊ शकता. म्हणजे दान म्हणजे काय की आपण असं काय करतात, आपल्या घरामध्ये उबदार कपडे खूप दिवसांनी पडलेले आहेत, एखादी रजाई आहे, आपले सूटर आहेत, आपण वापरत नाही, नवीन घेतलेलं आहे, ते घरातच पडलेलं आहे. मग आपण काय करतो, गोरगरिबाला चला वापरत नाही त्याला आपण देऊन टाकतो. पण हे चुकीचं आहे. आपण वापरलेले कपडे कुणाला दान देऊ नये. हे अजिबात त्याचं फळ तर आपल्याला भेटणारच नाही, पुण्य तर भेटणारच नाही आणि काही त्याचं आपल्याला दोषसुद्धा लागू शकतं. म्हणून आपण ज्या काही वापरलेल्या वस्तू आहेत हे दान म्हणून कुणाला देऊ नये. म्हणजे ह्या दिवशी जे दान केलेलं खूप पुण्य मानलं जातं आणि ते खूप त्याचं चांगले परिणाम आपल्याला भेटत असतात. म्हणून ह्या संक्रांतीच्या 3 दिवसामध्ये आपल्या गेलेल्या माणसाच्या त्यांचं नाव स्मरण करून आपल्याला दान द्यायचे आहे आणि ते नवीन कपडे असावं, नवीन रजाई असावी, नवीन सुटर असावं. कसं आता थंडीचे पण दिवस आहेत आणि गरजूंना दान द्यायचं आहे. ज्यांना की आपण जे दान देतो ते घेऊन ते संतुष्ट व्हावं, त्यांना वाटावं अरे मला ही वस्तू भेटल्याने मला खूप म्हणजे चांगलं आधार झालं, अशा लोकांना दान द्यायचं आहे. आपण कुणालाही दान देतो पण त्याचं काही महत्त्वच नाही, कारण का त्यांच्याकडे त्या वस्तू भरपूर आहेत. तशा लोकांना दान द्यायचं नाही, ज्यांना हवं आहे त्यांनाच दान द्यायचं आहे. मग जशा गरजूंना जर दिलं तर ते संतुष्ट होतात आणि ज्यासाठी आपण दान करतो <coughs> आपल्या पूर्वजांसाठी स्मरण करून दान करतो, मग त्यांच्या आत्माला सुद्धा संतुष्टी भेटते. अशा प्रकारे आपल्याला दान करायचं आहे. जुने कपडे, ठेवलेले कपडे अजिबात तुम्ही दान करू नका. दुसरी म्हणजे आता बघा, सवाशिनी महिला आहेत, आपण वाहन देत असतो, संक्रांतीच्या वाहन देत असतो. 50% महिला काय करतात की संक्रांतीच्या दिवशी महिलांना हळदी कुंकू लावून काही वस्तू दान म्हणजे आपण त्याला वाहन म्हणतो, ते देत असतात. आणि त्या वाहनामध्ये काय करतात की प्लास्टिकच्या वस्तू देतात. प्लास्टिकच्या वस्तू दानमध्ये वर्ज्य आहे. <coughs> अजिबात प्लास्टिकच्या वस्तू आपण दान देऊ नये. त्याचं तर पुण्य भेटणारच नाही, फळ पण त्याचं आपल्याला भेटणार नाही, उलट आपल्याला दोष लागतं आणि त्याचं काही महत्त्व पण नाही आहे. बघा, आपण कुठेही दान देण्यामध्ये प्लास्टिकच्या वस्तू कुठं दान देतो का, तर अजिबात देत नाही. तर कोणतेही कितीही महाग असू द्या त्या वस्तू, प्लास्टिकच्या वस्तू दानमध्ये वाहनामध्ये अजिबात वापरू नये. बायका काय करतात की चला चा गाळायची तर ती ही चाळणी असते ती घेऊन येतात किंवा पिठाची चाळणी घेऊन येतात किंवा एखादी प्लास्टिकची अशी भाजी वगैरे धुण्यासाठी असे टप घेऊन येतात. ह्या सगळ्या वस्तू आणतात आणि मग देतात, पण हे चुकीचं आहे. या 99% महिला ह्याला माहिती नाही की हे वाहन आपण द्यावं की नाही द्यावं. तर सगळ्या महिलांना मी सांगते की प्लास्टिकच्या कितीही महाग वस्तू असू द्या, अजिबात देऊ नका. जर तुम्ही छोटी वस्तू घ्या, दुसरी काही पण घेऊ शकता. मग वाहनामध्ये तुम्ही एखादी दिवा घेऊ शकता, पितळांचा दिवा घेऊ शकता किंवा तुम्ही एखादं खाण्यासाठी वस्तू घेऊ शकता, म्हणजे असं गूळ घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही साखर, पावशेर साखर देऊ शकता. असं काहीतरी त्यांना वापरायला पण यावं आणि त्या दान देण्याच्या वस्तूला काही महत्त्व पण असावं. अशा वस्तू जर आपण दान दिले किंवा आपण साखर दिली किंवा गूळ दिला किंवा आपण डाळ दिली, पावशेर डाळ दिली किंवा आपण फळं दिले, नाहीतर मग दिवा दिला, एखादी वाटी दिली किंवा एखादी प्लेट डिश दिलं, अशा वस्तू आपल्याला दान द्यायच्या आहेत. प्लास्टिक आणि लोखंड ह्या दोन वस्तू सोडून आपल्याला ह्या वस्तू दानमध्ये द्यायच्या आहेत. किंवा आपण जर एखादी आध्यात्मिकमध्ये असाल तर तुम्ही स्वामीचरित्र सारामृतांचं एखादी पुस्तक दान देऊ शकता, ज्ञानदान म्हणतात त्याला. किंवा आपण विष्णुशास्त्राचं एक पुस्तक आणून तुम्ही ज्ञान दान देऊ शकता किंवा तुम्ही दुर्गा सप्तशतीचं ग्रंथाचं दान देऊ शकता. म्हणजे हे एक वाहनच आहे. एकतर त्यांना जर आवड असेल तर त्या वस्तू तुम्ही गीता दान देऊ शकता, गीताही दान देऊ शकता. छोटे छोटे पुस्तक आपल्याला भेटतात, त्या वस्तूसुद्धा आपण वाहनामध्ये दान देऊ शकता. म्हणजे एकतर आपलं ज्ञानदान पण होईल, म्हणजे त्यांनी पण वाचेल, त्यांचं ज्ञान वाढेल आणि आपल्याला पण त्या वाहनाचं दानाचं पुण्य प्राप्त व्हावं, अशा वस्तू आपल्याला वाहनामध्ये दान द्यायचे आहेत. नंतर ह्या सगळ्या काही लोकांना माहिती नसतं. मग मी तर खूप जागी अशी पाहिलेली आहे की प्लास्टिकच्या वस्तूसुद्धा वाहनामध्ये दान देत असतात. हे चुकीचं आहे. काही लोकांना माहितीच नसतं की का कोणतं वाहन द्यावं आणि कोणतं देऊ नये. तर सगळ्या महिलांना मी सांगते की कोणतं वाहन द्यावं ते शुभ असतं, हे माहिती मी तुम्हाला शेअर करते आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त लोकांना शेअर करा किंवा तुम्ही माहिती दुसऱ्याला सांगू शकता. तर हे दानाविषयी माहिती शेअर करायची होती. जर माझी माहिती कशी वाटली, माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, एक लाईक करून कमेंट जरूर करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो.